शिवराज्याभिषेकाचा दिवस म्हणजे जिजाऊंचं स्वप्न साकार होणारा दिवस, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न साकार होणारा दिवस. हो, शिवराज्याभिषेकाच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळ्यांच्या मध्ये अंबारीवरती बसून आले. ज्या ठिकाणी राज्याभिषेक सोहळा होणार आहे त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज त्या राजदरबारात आले आणि राजदरबारात आल्याच्या नंतर 32 मन सोन्याच्या सिंहासनाकडे छत्रपती शिवाजी महाराज हळूहळू मंद गतीने पावलं टाकत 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 पुढे जात होते. छत्रपती शिवाजी महाराज जस जसं सिंहासनाकडे जात होते तस तसं छत्रपती शिवाजी महाराजाला भूतकाळ आठवत होता. छत्रपती शिवाजी महाराज आठवण करत होते त्या मावळ्यांची ज्यांनी स्वतःचं बलिदान दिलं, पण हा दिवस पाहण्यासाठी, हा दिवस येण्यासाठी स्वतः समर्पित झाले. आठवण येत होती त्या मावळ्यांची ज्यांनी स्वतःचं समर्पण केलंय, स्वतः बलिदान दिलंय. एक एक प्रसंग आठवत होता, एक एक मावळा आठवत होता आणि छत्रपती शिवाजी महाराज मंद गतीने त्या सिंहासनाकडे पावलं टाकत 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 राज सिंहासनाकडे जात होते. सिंहासनाच्या पहिल्या पायरीवर पाय दिला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोळ्यात पाणी आलं. डोळ्यातलं पाणी टपकन गालावर आलं. अलगद पाणी पुसत छत्रपती शिवाजी महाराज राजसिंहासनाची दुसरी पायरी चढत होते. पुन्हा आठवण त्या मावळ्यांची. आनंदाचा दिवस आहे, सर्वजण आनंद उत्सव साजरा करत आहेत, पण त्याच क्षणाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोळ्यात पाणी आलं. वाटत असेल की ज्या मावळ्यांनी स्वतःचं बलिदान दिलं आज ते मावळे नव्हते. पाणी यासाठी होतं, आज ते मावळे नव्हते, आज ती माणसं नव्हती. त्या माणसांची आठवण या आनंदाच्या क्षणी यायला लागली. शिवचरित्र शिकवतं, सोबत साथ देणाऱ्या माणसाला आयुष्यात कधी विसरू नका. आडवी येणारी माणसं सुद्धा आयुष्यात कधी विसरायचं नाही आणि सोबत असणारी खंबीरपणे साथ देणारी माणसं सुद्धा आयुष्यात कधी विसरायचं नाही, हे शिवचरित्र शिकवतं. शिवचरित्र शिकवतं माणसाचा विसर पडता कामा नये. छत्रपती शिवाजी महाराज सिंहासनावरती विराजमान झाले आणि जयघोष झाला, छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणत घोषणा द्यायला लागले. सनई चौघड्याच्या वाद्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा संपन्न होतोय. सगळीकडे आनंदी आनंद आहे.
जिजाऊ मासाहेबांच्या हयातीतच हा राज्याभिषेक सोहळा त्यांना पाहायला मिळाला. जिजाऊ मासाहेब जे स्वप्न जिजाऊ मासाहेबांनी पाहिलं होतं ते आता वास्तवात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 ला झाला. राज्याभिषेक सोहळा 6 जून 1674 ला झाला. 6 जून 1674 आणि जन्माचे 19 फेब्रुवारी 1630 म्हणजे वयाच्या 44व्या वर्षी माझा राजा अभिषिक्त राजा झाला आणि जिजाऊंचं स्वप्न साकार झालं ते 44 वर्षानं. 44 वर्ष जिजाऊ मासाहेब वाट पाहत होत्या. जन्म झाल्यापासून वाटत होतं, शिवबा राजाचा जन्म झाल्यापासून वाटत होतं हा राजा राजा असला पाहिजे, यानं स्वतःचं साम्राज्य उभा केलं पाहिजे, स्वतः राजा झाला पाहिजे. हे स्वप्न शिवबा राजे जन्माल्याच्या नंतर जिजाऊ महासाहेबांनी पाहिलं होतं. जन्माल्याच्या नंतर नाही, शिवबा राजे पोटात असतानाच जिजाऊ मासाहेब हे स्वप्न पाहत होत्या आणि ते स्वप्न आज साक्षात खरं ठरलं होतं, वास्तवात आलं होतं. आणि म्हणून जिजाऊ मासाहेबांच्या चेहऱ्यावरती प्रचंड आनंद होता. तो दिवस आला, जिजाऊ मासाहेबांचं स्वप्न खरं झालं. एक आई 40-45 वर्ष स्वप्न पाहते, 40-45 वर्षानंतर ते स्वप्न खरं होतं. ज्या स्वप्नाच्या पाठीशी खंबीरपणे धीरोदात्तपणे एक आई उभा राहते, ते स्वप्न खरं करते, आपल्या मुलाच्या माध्यमातून ते स्वप्न साकार करते. जिजाऊ मासाहेबांचं वय झालं होतं, पण याची देही याची डोळा हा सोहळा पाहावा असं जिजाऊंना मनोमन वाटत होतं. आज तो दिवस उजाडला. शिवचरित्रातून एक गोष्ट महिलांनी घेणं गरजेचं आहे. पाहिलेलं स्वप्न खरं करण्यासाठी मुलाच्या पाठीशी तेवढंच धीरोदात्त आणि खंबीरपणे उभा राहायला सुद्धा आईनं शिकलं पाहिजे. जिजाऊ मासाहेबांच्या आऊसाहेब स्वप्नाच्या पाठीशी खंबीरपणे आणि धीरोदात्तपणे उभा होत्या. स्वप्न खरं झालं. आज सगळीकडे आनंद होता. शिवबाराजे सिंहासनावर बसले आहेत. मग राज्याभिषेक का करावा? नाही, राज्याभिषेक का करायचा आहे? कारण काय? का राज्याभिषेक करावा? लिगली राजा व्हायचं होतं. राज्य करत नव्हते का यापूर्वी? शिवराजे राज्य करत होते ना. हे राजकारभार राजगडाहून चालू होता. आता अभिषिक्त राजा झाल्याच्या नंतर इथून पुढचा कारभार हा लिगली चालू होता आणि तो रायगडावरून चालणार होता. म्हणजे एखादी संस्था जर रजिस्टर्ड नसेल तर त्या संस्थेला फारसं तेवढं महत्त्व राहत नाही. ज्यावेळी संस्था रजिस्टर्ड राहील त्यावेळी तिला एक वेगळं महत्त्व प्राप्त होतं. आणि अगदी त्याच पद्धतीनं आज राजा अभिषिक्त राज्याभिषेक करून अधिकृत राजे झाले होते, म्हणून तो आनंद होता. सगळीकडे आनंद आनंद आहे. सनी चौघड्या वाजतायत, सगळीकडे आनंद आहे. अगदी इथल्या शेतकरी आनंदी आहे, कष्टकरी आनंदी आहे, गोर गरीब 18 पगड जातीतील मावळा सुद्धा आनंदी झाला, कारण राज्याभिषेक झाला. माझा शिवबा राजा अभिषिक्त राजा झाला, हा आनंद होता. लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे या भावनेनं लढणारी माणसं, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे या भावनेतून बलिदान देणाऱ्या माणसांचे वारसदार उपस्थित होते. आज त्यांना सुद्धा कोण आनंद झाला, त्यांना सुद्धा किती आनंद झाला की आपला राजा राजा झाला. आपल्या पूर्वजांचं रक्ताचं बलिदान वाया गेलं नाही, आपल्या पूर्वजांनी सांडलेलं रक्त वाया गेलं नाही, म्हणून त्यांना आनंद होता. स्वराज्य घडलं होतं अनेकांच्या बलिदानामधून, स्वराज्य उभा राहिलं होतं अनेकांच्या बलिदानामधून, रक्ताच्या थेंबा थेंबातून. आणि शिवबाराजे त्या सिंहासनावर बसल्यानंतर आठवत होते एक एक मावळा, ज्यानं ज्यानं या स्वराज्यासाठी बलिदान दिलं, ज्यानं ज्यानं या स्वराज्यासाठी प्राणाची आहुती दिली, ज्यानं ज्यानं या स्वराज्यासाठी रक्त सांडलं, त्या त्या सर्वांची आठवण करत करत राजे यांचा राज्याभिषेक सोहळा झाला. आज राजा अभिषिक्त राजा झाला. स्वराज्यासारखी संस्था रजिस्टर्ड संस्था झाली. आणि आता इथून पुढचा कारभार रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज पाहणार होते. जे स्वप्न शिवबाराजानं पाहिलं आणि ज्या स्वप्नाची शपथ वयाच्या 16व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात घेतली होती, ती शपथ आज खरी केली. त्यावेळी शपथ घेतली होती स्वराज्य निर्मितीची. वयाच्या 16व्या वर्षी स्वराज्य निर्मितीची शपथ घेतली आणि वयाच्या 44व्या वर्षी ते स्वप्न पूर्ण झालं. छत्रपती शिवाजी महाराजांचं 44 वर्ष वय त्यावेळी होतं. लहानपणी पाहिलेलं स्वप्न, बालपणी पाहिलेलं स्वप्न, ज्या स्वप्नाची शपथ वयाच्या 16व्या वर्षी घेतली होती, ते स्वप्न मात्र वयाच्या 44मध्ये पूर्ण केलं होतं. याचा आनंद राजांनाही होता. हे राज्य उभा करायचं होतं, अवघ्यांसाठी होतं, रयतेसाठी होतं, कष्टकऱ्यांसाठी होतं, दीनदलितांसाठी होतं, शेतकऱ्यांसाठी होतं, रयतेसाठी होतं. हे राज्य रयतेचं, राजासुद्धा रयतेचा, म्हणून म्हटलं जातं रयतेचा राजा.